Hello friend, welcome to my channel. आज मी 40 छातीची सिंगल कटोरी ब्लाऊज Deep Neck cutting करून दाखवणार आहे. तर चला बघूया कशी कटिंग करायचे. पहिले ब्लाऊजची उंची घेणे. जशी तुमची ब्लाऊजची उंची आहे जेवढे त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घेणार. जशी माझ्या ब्लाऊजची उंची 14 आहे, मी 15 वर हिला ड्रॉ करते. हे बघा, 15 इंच वर हिला ड्रॉ केले, 1 इंच जास्त घेतले. हे कमरचे रेषा आहे, म्हणजे लाईन आहे. हा बघा, आता बघा डीप नेकसाठी मी इथून शोल्डर किती घेते, इथे 5.75 इंच वर हिला ड्रॉ करणार आहे. 5.75 इंच घेतले. आता हे मुंडाखोलीची लाईन आहे. मुंडाखोली बघा मी 6 इंच घेते. हे छातीची रेषा आहे. आता बघा छाती 40 आहे, हिला 4 वरून डिवाइड करायचे, मतलब म्हणजे 4 देऊन डिवाइड करायचे, चौथा भाग करायचे. चौथा भाग केले नंतर किती होते बघा, 10 होते. मी 10 वर तिला ड्रॉ केले बघा आणि 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतले. कमरसाठी मी बेगडं मेजरमेंट नाही घेतले. कमर अगर जास्त कमी असेल तर 1 इंच कमी घेणे आणि मीडियम असेल तर हाफ इंच कमी घेणे. बघा आता छाती किती आहे, टोटल 12 आहे, 12 तर मी 11.5 किंवा 11 वर हिला ड्रॉ करणार आहे. मी 11 1 इंच कमी घेतले. मीडियम असेल तर हाफ इंच कमी घेणे, थोडा जास्त असेल तर काही फरक नाही होते. आता बघा इथून शेप द्यायच्यासाठी मी 1.2 1.25 इंच वर हिला ड्रॉ करणार आहे. हे ड्रॉ केले बघा. आता हिला शेप देते. हे बघा थोडा अशी आर म्हणजे मुंडाला थोडा खाली ड्रॉ करायची अशी, हे लाईन थोडा खाली घेणे, अशी शेप देणे. मी इथून 6 इंच घेतले. आता बघा 40 छातीची किती मी शोल्डर घेते, 2.5 इंच घेतले. तुम्ही 2 पण घेऊ शकता, 2 इंच पण घेऊ शकता. मी 2.5 इंच घेतले. इथून बघा मी किती 10 वर हिला ड्रॉ करणार आहे. ह्याच्यापेक्षा अजून डीप पाहिजे तर इथून तुम्ही 5.5 इंच घेणे. मी इथून 10 इंच घेतले. आता इथून बघा मी 3 इंच घेते. नंतर हे लाईन दोघी लाईनला जॉईंट करून घेणे अशी. मी हिला राऊंड शेप देते. तुम्हाला राऊंड पाहिजे तर जास्त थोडा बाहेरून अशी शेप द्यायचे. आता 2 सूत जशी पाव इंच सारखा थोडासा डाऊन करून घेणे शोल्डरला.
आता 2 इंच शिलाई मार्जिन घेतले होते, हिला ड्रॉ करून घेते. हे लाईन अशी जोडून घेणे. आता बघा इथून मी किती घेते, 5 इंच वर हिला बॅक साईडची टाकसाठी मी 5 इंच घेतले आणि वरती 5.5 इंच घेते मी. नंतर हाफ हाफ इंच टाक्स घेणे, टोटल 1 इंचची. हे दोघी लाईनला अशी जोडून घेणे. आता अशी ड्रॉ केले, हिला कापून घेते. आता बघा मी बॅक साईडचं हे कापून घेतले जसे ड्रॉ केले होते. हिला पेपरला अशी ठेवले मी आणि हिला ड्रॉ करून घेतले. बघा अशी ड्रॉ करून घेतले आणि अशी बघा हे ड्रॉ करून घेतले पूर्ण कमरपर्यंत. आणि सिंगल कटोरीसाठी पुढे 1.5 इंच घ्यायला लागते, पुढे 1.5 इंच जास्त ठेवले मी. इथे बघा आता गलांचे आकार देते. इथून 2.5 इंच घेतले बघा गलेला रुंदी. इथून बघा किती 6.5 इंच घेते. नंतर हे लाईनला अशी ड्रॉ करून घेतले. इथून बघा 2.5 इंच घेतले, इथून पण 2.5 इंच घेणे अशी. नंतर हे दोघी लाईनला अशी जोडून घेणे. आता बघा इथून तुमची गलाला आकार किती द्यायचे बघा, हे 2.75 3 पण ठेवू शकतो, म्हणजे 3 पण ठेवू शकतो, 2.75 पण ठेवू शकतो. मी 2.75 ठेवले. नंतर हिला बघा अशी अशी थोडे थोडे असे खालीवर दिले ना थोडा गोल आकार येते. तुम्हाला पाहिजे तर आतमध्ये पण अशी देऊ शकतो तुम्ही. अशी अशी दिले तर राऊंड शेपमध्ये येते आणि ब्लाऊज घालायला पण परफेक्ट येते. आता बघा आर्महोलचे पुढचे आर्म म्हणजे मुंडाखोलीचे आकार देते. इथून किती घेतले होते 6 इंच. हे लाईनला अशी ड्रॉ करून घेणे आणि इथून बघा अर्धा इंच दुरीवर हिला अशी इथे येऊन जॉईंट करायचे. हे बघा हे 2 इंच शिलाई मार्जिन घेते. बॅक साईडचे 2 इंच शिलाई मार्जिन घेतले होते, हिला पण देऊन टाकते. हे दोघी लाईनला अशी म्हणजे जोडून घेणे अशी. आता बास्ट पॉईंट किती आहे बघा, बास्ट पॉईंट 10 आहे. मी 10.5 वर हिला ड्रॉ करते. हाफ इंच जास्त घेतले, जेवढे बास्ट पॉईंट आहे हिच्यापेक्षा मी हाफ इंच जास्त घेतले. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा मी 40 छातीची कटिंग करते. तो हे किती घेणे, मी डायरेक्ट इथून घेते, मी 10वा या 5वा भाग नाही घेते. सोपा पद्धतीने मी कटोरीचे मेजरमेंट काढते. इथून बघा मी 3 इंच म्हणजे 3 इंच घेते, 3 इंच म्हणजे 3 इंच घेतले. तुम्हाला अगर कटोरी जास्त मोठे असेल तर तुमचे थोडं 2.75 पण घेऊ शकता आणि बारीक असेल तर तुम्ही 3.25 पण इथून घेऊ शकता. मी इथून घेतले बघा, सगळं मेजरमेंट वेगळं वेगळं आहे.
हे बघा, हे लाईन अशी ड्रॉ करून सरळ ड्रॉ करून घेणे अशी. आता बघा इथून मी किती, इथून 5.5 इंच घेते. हे लाईन हिला जोडून घेते अशी. आता हिला बघा हे पूर्ण मापे घेणे अशी किती होते बघा, 8 येते, 8 येते. 8 आले तर इजा मधली करायचे म्हणजे म्हणजे अर्धा करायचे. 8ला अर्धा केलं तर 4 येते बघा, नाहीतर टेपला अशी पण तुम्ही अशी पण मेजरमेंट घेऊ शकता. हे 4 आले बघा, 4. हिला खालीपर्यंत 4 इंचपर्यंत 40 छातीची 4 इंच घेते बघा. इथून मोठे छाती आहे ते मुले मी 4 इंच ठेवले. हे बघा 4 इंच वर हिला ड्रॉ केले. हे आता इथून किती घेते हे इथून बघा, इथून बघा किती घेते मी, 3.25 इंच, 3.25 इंच घेतले इथून मी. आणि इथून बघा हे लाईनली अशी, हे लाईनला हे बघा हे गलेचे इथे इथून अशी, इथून मी 5.25 इंच घेते बघा, इथून 5.25 इंच. हे लाईनला अशी तिरपे धरायचे बघा, अशी 5.25 इंच घेतले. आणि हे पॉईंट हे हिला जोडून घेणे, हे पॉईंट पण हिला जोडून घेणे, अशी जॉईंट करायचे अशी. हे बघा कटोरीची शेप आली बघा. आता बघा हे पूर्ण परफेक्ट येते. हा तुम्हाला कटोरी अगर थोडे छोटे आणि मोठे असले थोडं लक्षात ठेवायला लागते. मोठे पाहिजे तर इथून थोडासा कमी घेणे, जशी मी 3 घेतले तुम्ही 2.75 पण घेऊ शकता. आणि मोठे मोठे असले तर आणि छोटे असले तर इथून 3.25 इंच घेणे, इथून 3.25 इंच घेणे. आता इथून बघा मी 1.5-1.5 इंची टाक्स घेते अशी, इथे घेणे, पूर्ण वरती नाही जायचे, थोडासा खाली हिला टक्स द्यायचे बघा, थोडेसे, जास्त नाही, हिला याला जोडून घेणे अशी. आता तुम्हाला तसे नाही जमले तर हे अशी ठेवून द्यायचे बघा, थोडासा तिरपे अशी ठेवून द्या. नंतर जास्त झाले तर तुम्ही कापून पण शकता, कमी झाले तर प्रॉब्लेम होईल, त्यामुळे तुम्ही अशी ठेवून द्या, नंतर जास्त झाले तर ते कापून घेणे अशी. आता हे पूर्ण झाले, हिला कापून घेते, खालची पट्टी तुम्हाला दाखवते, हे कापून घेते अशी. हे बघा अशी क्रॉस क्रॉस ठेवले तर तुमची कटोरी जो शेप आहे ते चांगले बसते. मी तुम्हाला पुरा डिटेल्स दाखवते, त्यामुळे माझा व्हिडिओ थोडा मोठे होते. हे बघा आता बघा हे कटोरी आहे, हिला अशी धरायचे. हे बघा हेला अशी धरायचे, हे दोघी अशी धरून थोडंसं बघा पेपर जास्त आहे, हिला अशी नंतर अशी कापून घेणे अशी. नंतर हिला इथून बघा 1.5-1.5 इंचीची टाक्स घेणे अशी आणि हिला अशी हे करणे. बघा इथून 3.5 इंच घेणे, इथून 3.5 इंच घेणे, हिला पॉईंट देणे. बघा इथून शिलाईचे टाइम इथून 3.5 इंच घेणे आणि नंतर हिला बघा अशी जो कटोरीची शेप आहे हे बघा किती मस्त आले अशी आहे. ते मुले तुम्हाला नंतर दाखवले हे. आणि शिवायचे आधी कापरावर ठेवले म्हणजे कटिंग करायचे टाइम कापरावर इथे 0.75 इंच शिलाई मार्जिन घेणे, इथे पण 0.75 इंच शिलाई मार्जिन घेणे. हे दोघीला, बाकी काहीच नाही. हिला खाली 0.75 इंच बारून घेणे. म्हणजे आता तुम्हाला खालचे क्रॉस पट्टी दाखवते. हे बघा हे बॅक साईड आहे, हिच्यापेक्षा हाफ इंच कमी घेणे, 1 इंच कमी घेतले तरी होते, तरी कधी कधी प्रॉब्लेम होते, त्यामुळे हाफ इंच कमी घेणे. अशी ड्रॉ करून घेणे. इथून बघा मी इथून 4.5 इंच घेते, थोडा जास्त घेते, 4 इंच ठेवलं तरी चालते. इथून मी 4.5 इंच घेतले. इथून बघा मी 4 इंच घेते आणि मधली पण एक शेप द्यायच्यासाठी 10.5 10.75 बघा 5.25 इथून मधली म्हणजे थोडासा डाऊन करणार आहे, त्यामुळे हे शेप देते, काय गरज नाही तरी पण इथून बघा 3.5 इंच घेतले. हे फक्त खाली डाऊनसाठी मी हे मेजरमेंट दिले बघा अशी. ते कटोरी जे शेप आहे इथे बरोबर बसते आणि चांगले पण होते, जास्त नाही, थोडाफार डाऊन करून घेणे आणि नंतर जास्त झाले तर इथून कापून घेणे. आता तुम्हाला स्लीव्स दाखवते. आता बघा बाही कापणार आहे, मेजरमेंट कशी घेणे. बाहीची जेवढे लांब आहे आणि शिलाई मार्जिन पण घेणे, जेवढे बाहीची लांब आहे त्याच्यापेक्षा शिलाई मी मार्जिन पण घेणे. मी 7.5 घेते. अस्तर असेल तर 1 इंच जास्त घेणे आणि अस्तर नसेल तर 1.5 इंच जास्त ठेवणे. हे बघा हे लाईन अशी ड्रॉ करून घेतले. इथून बघा किती आहे, इथून 7.5 आहे, इथून पण 7.5 इंच आहे बघा. आता मी मेजरमेंट कशी घेते बघा. हे बॅक साईडची मुंडा खोली आहे, हे बॅक साईडची मुंडा खोली आहे. टेपला अशी तिरपी धरायचे. हे बघा किती होते बघा, 9.25 होते बघा, 9 पेक्षा एक सूत जास्त आहे, म्हणजे 9 पेक्षा एवढं जास्त आहे. हे बघा परत दाखवते तुम्हाला, अशी धरायचे टेपला आणि बघा मेजरमेंट अशी घेते मी आणि बरोबर येते, त्याचा काय प्रॉब्लेम नाही येते, तरी पण तुम्ही एकदा लावू पण म्हणजे बघू शकते जे बरोबर आहे काय नाही. बघा किती झाले होते, 9 9.9 पेक्षा एक सूत जास्त आहे, 9 पेक्षा एक इंच जास्त असेल तर 1 इंच जास्त ठेवणे, म्हणजे मी 10 1 इंच जास्त घेतले, म्हणजे 10 आणि एवढं एक सूत जास्त घेतले बघा एवढं, म्हणजे जेवढे मेजरमेंट आहे त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घेणे. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. आता इथून बघा 7.5 हे आहे, तो मी ती इथून किती डाऊन करणार आहे, इथून बघा मी 3.5 इंचवर डाऊन करते. हे लाईन अशी तिरपे ड्रॉ करून घेणे अशी. इथून बघा शेप द्यायच्यासाठी 2.5 इंच घेतले आणि इथून बघा 0.75 इंच दुरीवर अशी म्हणजे इथून अशी अशी ड्रॉ करून घेणे. आणि हे पुटचे आकार आहे, बघा हे पुटचे आकार आहे, अशी ड्रॉ करून. आता मोहरी तुम्हाला जेवढं ठेवायचे तेवढंच ठेवा. हे आता पूर्ण झाले, कापून घेते. आणि नॉर्मल आणि डीप गलांचे फरक असते, जे शोल्डर किती घ्यायला लागते, मुंडा खोली पण किती घ्यायला लागते. मी डीप गलासाठी दाखवले तुम्हाला, नॉर्मल तुम्हाला कधीतरी दाखवणार आहे. ह्याला बघा अशी थोडासा शेप द्यायच्यासाठी अशी म्हणजे अशी कापून घेणे. हे बघा आता पूर्ण झाले. हे तुम्ही लावून पण बघू शकते बरोबर. हे बघा पूर्ण कटिंग झाले. तुम्हाला हेच व्हिडिओ चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटले आणि सबस्क्राईब करा नवीन असले तर. जर मी नवीन व्हिडिओ टाकले तर तुम्हाला तिचे नोटिफिकेशन भेटत राहील.